लग्न समारंभ, मिरवणूक आणि सणांमध्ये बैल घोड्याचा बेकायदेशीर वापर झाल्यास कडक कारवाई करण्यात येईल, असे आदेश आज दिनांक वीस फेब्रुवारी रोजी दुपारी बारा वाजता जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी दिले आहेत. एका मिरवणुकीत जखमी घोड्याचा वापर झाल्याने जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या निदर्शनात आल्यानंतर हे आदेश देण्यात आले आहे. प्राण्यांना डीजे, ढोल ताशांच्या आवाजापासून दूर ठेवावे आणि त्यांची चांगली काळजी घ्यावी, असेही त्यांनी याप्रसंगी सांगितले. नियमांचे उल्लंघन आढळल्यास पशुसंवर्धन व पोलीस विभाग प्राणी अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये कारवाई करण्यात असल्याचे देखील जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी स्पष्ट केले आहे.
बेसिक याच्यामध्ये <clears throat> जिल्हाधिकारी हां जिल्हाधिकारीच्या अध्यक्षतेखाली एक ॲनिमल क्रुएल्टी प्रिव्हेन्शनसाठी एक कमिटी आहे, जो ॲनिमल वेलफेअर बोर्ड भारत सर भारत आणि ॲनिमल वेलफेअर बोर्ड महाराष्ट्र अंतर्गत काम करत आहे. याच्या अंतर्गत कुठल्याही प्रकारची क्रुएल्टी अगर होत असेल, कुठल्याही जानवराला त्रास जाणून बुजून होत असेल, तर त्याच्यावर आपल्याला preventive as well as curative action घेणं गरजेचं आहे. या केसमध्ये असं लक्षात आलं की एक जो रथ, जो या मिरवणूकमध्ये एक रथ होता, त्याच्यामध्ये दोन घोडे त्याच्यासोबत बांधण्यात आले होते. त्याच्यामध्ये एक घोडा आजारी दिसत होता. जसे मला वाटलं, मी त्या ठिकाणी जो पशुसंवर्धन विभागाचे अधिकारी आहे त्याला विचारलं, त्यांनी डॉक्टरांना बोलून घेतलं. त्या रथावर जो घोडा आहे ते बदलण्यात आला, दुसरा घोडा त्याच्यावर घेण्यात आला. हा घोड्याचा औषध उपचार करण्यात आला, त्याला दोन इंजेक्शन व पाणी व बाकी गोष्टीची सेवा देण्यात आली आणि त्याची रेग्युलर ट्रीटमेंट व्यवस्थित त्यांनी फॉलोअप करून डॉक्टरांना सूचना देण्यात आलं आणि ते रेग्युलर ट्रीटमेंट आणि फॉलोअप करून ते करणार आहे. याच्यामध्ये माझी सगळे जो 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 बी लोक आयोजक असेल या आपलं आपल्याकडे कुठले पशु असेल, ज्यांना जसे बैल असेल, घोडे असेल या इतर कुठल्या प्रकारचे पशु असेल, तर तुम्ही कुठलेही धार्मिक सार्वजनिक कार्यक्रममध्ये आपण लग्न असेल जसं त्या ठिकाणी तुम्ही घेत असेल तर तीन चार गोष्टीचे आपण प्लीज लक्षात घ्या, जो शासनाचे निर्देश पण आहे. नंबर एक की कुठलेही डी जे व फटाकेपासून त्याला लांब ठेवणे, त्याच्यावर कुठल्याही प्रकारचे लाईट या कुठल्या प्रकारचे रंग वगैरे त्याला ना टाकणे या कुठले हार्मफुल केमिकल्स ना टाकणे, त्यांच्या डोलेंना ना कव्हर करणे यासारख्या गोष्टी. त्याच्यामध्ये ते आजारी आहे की नाही याची खात्री करून घेणे. त्यां जसे आपण आपल्याकडे लग्नात आलेल्या कार्यक्रमामध्ये या कुठले का सामाजिक कार्याच्या कार्यक्रमामध्ये जसे पाहुण्यांसाठी आपण पाणीच्या सवलीच्या आणि जेवणाच्या सोय करतात, तसंच यांच्यासाठी चाऱ्याच्या सवलीच्या आणि पाणीच्या सोय आपण यांच्यासाठी म्हणजे सगळं प- पशुसाठी पण करावं, ही माझी आपल्या सर्वांना विनंती आहे. आणि कधी नाही केलं तर या ॲनिमल क्रुएल्टी आणि आता भा भारतीय न्याय संहितामध्ये कारवाई फारच सिरियस आहे. मेजर केसेस याच्यामध्ये बुक होऊ शकतो आणि आणि याच्यामध्ये नॉन म्हणजे कॉग्निजेबल ऑफेन्स आहे आणि आपल्यावर पोलीस विभाग असेल, पशुसंवर्धन असेल, ताबडतोब कारवाई करू शकतो.